माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार, सीओ साहेब यांना पत्र दिलं. काही दिवसापूर्वी आम्ही आमच्या भारत आदिवासी संविधान सेना संघटनेकडून माननीय गट विकास अधिकारी शहादा यांना पत्र दिलं होतं. हे बिलाडी गावातील जो झालेला भ्रष्टाचार त्या संदर्भात, कारण ठक्कर बाप्पा योजना ही आदिवासी वस्तीत वापरण्यासाठी जे शासनाने उपलब्ध करून दिली, परंतु ती योजना या ग्रामपंचायतने आदिवासी वस्तीत न वापरता ते इतर ठिकाणी वापरण्यात आले आहे. त्या संदर्भात आम्ही सीओ साहेबांना यांना पत्र दिलं होतं, परंतु सीओ साहेब, आपले गट विकास अधिकारी साहेब कुठलीही चौकशी केली नाही. म्हणून आज आम्ही माननीय सीओ साहेब यांच्यासोबत चर्चा केली. सीओ साहेबांनी लगेच ते फोन केलं स्थानिक डिपार्टमेंटला व चौकशी करण्यासंदर्भात सूचना दिल्या. आता येणाऱ्या काही दिवसात जर या ग्रामपंचायतला चौकशी होऊन जो झालेला निधी कुठे गेला आणि कसा वापर केला हे जर कधी नाही समोर येणार, तर आम्ही समस्त गावकरी मिळून 15 ऑगस्टला इथं डायरेक्ट आम्ही इथं बेमुदत उपोषणाला बसणार आहे. तरी लवकरात लवकर चौकशी करा व समस्त गावकरी यांना न्याय देण्यात यावी, हीच आमची विनंती आहे. जोहार, जय आदिवासी.